प्रणिती शिंदे यांनी अधिकाऱ्यांना झडपीच्या विकास निधी वाटपाला शिफारशींची गरज नाही असं स्पष्ट मत मांडत खासदार प्रणिती शिंदे यांनी अधिकाऱ्यांना सुनावले गुरुवारी खासदार प्रणिती शिंदे यांनी झेडपीची आढावा बैठक घेतली बैठकीदरम्यान दलित वस्ती शाळा दुरुस्ती जल जीवन पाणी पुरवठा जनसुविधा नागरी सुविधा अथवा सेस फंड निधी वाटपासाठी आमदारांच्या शिफारशीची गरज नाही असं शिंदे यांनी सांगितले ग्रामपंचायतीच्या ठरावानुसार लोकसंख्या निहाय निधी वाटप करण्यात यावा आमदारांची शिफारस बंधनकारक असल्याचं भासविल्यामुळे अनेक गावे विकासापासून वंचित राहते आमदारांच्या शिफारसीशिवाय शिवाय गावाला निधी मिळणार नाही असा शासन निर्णय आहे का असा सवाल प्रणिती शिंदे यांनी उपस्थित करताच अधिकाऱ्यांची भंभेरी उडाली तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमदारांच्या शिफारशी शिवाय निधी देऊ नका असं झेडपी अधिकाऱ्यांना सूचित केले होते तीच रीग विद्यमान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी ओढली दरम्यान खासदार शिंदे यांनी दिलेल्या सूचनांचे पालन होणार का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे आढावा बैठक प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेहत्रे माजी आमदार दिलीप माने सुरेश हसापुरे यांच्यासह सीईओ मनीषा आव्हाळे एडिशनल सीईओ संदीप कोहिनकर प्रमुख उपस्थित होते